सन दोन हजार चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्या करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारणा जमिनीचे तुकडा पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे सामान्य माणसासाठी अध्यक्ष बोलत आहे भास्करराव सन्मान्य सदस्य म्हणजे अतिशय तुकडेबंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे आणि वाढतं शहरीकरण नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते त्याला कुठल्या नि, प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना मध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत होते त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची ती पंचवीस टक्क्यापर्यंत आपण करण्यात आली होती ती लोकं भरत नव्हते हरिरकणाचे पंचवीस टक्के आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता आणि प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र धरून दिलेलं आहे कारण जिल्ह्याचं क्षेत्रफळ विदर्भ विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे मराठवाड्यात जास्त आहे कोकणामध्ये कमी आहे तर प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रफळाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे जे अध्यक्ष महोदयामध्ये करण्यात आलेली आहे कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेबंदी होताना अनियमित होत अनियमित झाल्यामुळे सात बारावर ते दस्त नोंदले जात नव्हते त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं त्याच्या त्या पद्धतीने त्याचे मालक्या कर माल निर्माण करणं या संदर्भामध्ये अडचणी येत होत्या अध्यक्ष मोदय ह्या विशेष करून आता जे शहरीकरण आहे मोठ्या प्रमाणात ते भोवताली गावांमध्ये सुद्धा गुंठेवारीच नाही म्हणून आपण म्हणून अध्यक्ष मोदय यासाठी सुधारणा करणं आपण सुचवलेली आहे विशेष करून याच्यामध्ये दोन हजार सतराच्या तुकडेबंदी विरुद्ध व्यवहार नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस टक्केचा नियम केला होता रेडिक्युलरचा पण कोणी भरत नव्हतं म्हणून पंचवीस टक्केची रक्कम ती पाच टक्के करावी असं यात प्रस्तावित करण्यात आलेलं आहे विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना आता लाभ मिळणार आहे अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण रक्कम कमी केल्यामुळे लाभ मिळणार आहे आणि म्हणून मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही नियमित करून देतो सबराष्ट्राकडे गुंतवतो अध्यक्ष हो महोदय म्हणून ते याला ते नियम नियमानकुळ ने, करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा या तुकडे बंदीमध्ये आणि आपण आता त्याची मर्यादा वाढवली ती तुकडे बंदी करताना अध्यक्ष महोदय या विधायक आपण संमत करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो तुकडे बंदीसाठी आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे आपण अध्यक्ष म्हणजे मोठासाठी वीस ते चाळीस गुंठे असं म्हटलं होतं आणि प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबिंब करण्याबाबत प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे विधेयक विचारात घेण्यात येत आहे आता विधेयक खंडशा विचारात घेण्यात येईल खंड दोन व तीन खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे बहुमत आहे बहुमत आहे खंड दोन व तीन खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले अध्यक्ष महोदय दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमीन त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस करावे प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबिबंध करण्याबाबत व एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे विधेयक संमत झाले